तर आज आपण बनवत आहोत शेवळ्याची भाजी. तर मी माझ्या माहेरी गेली तेव्हा ताईने माझ्यासाठी शेवळी घेऊन आलेली. तर मग आज तुम्हाला मी माझी शेवळ्याची भाजी बनवण्याची पद्धत दाखवते, म्हणजे कशा प्रकारे भाजी करते ते दाखवते. तिने ही शेवळी आणलीच होती आणि मी काही विकत घेतली. तरी बघा ही एवढी शेवळी, तर यातली शेवळी काही मी वाळवणार आहे आणि थोडीशी त्याची भाजी करणार आहे. ह्या शेवळ्यांच्या जोडीला ना हा नाना बोंडा भेटतो, भाजी खकावू नये ना म्हणून ही त्याच्यामध्ये ही पानं टाकली जातात. तर शेवळी बघा कशी धुलायची, असा हा देठ असा कापून घ्यायचा आणि त्याच्यावर एक पापुद्रा असतो आणि एक दुसरा पण असतो, दुसरा काढून टाकायचा असतो आणि हा पापुद्रा पण घेतोय. आणि जर तुम्हाला हवं असेल तर खाजी जर असं वाटत असेल तर भाजी खकावू नये तर तुम्ही गाबोली टाईप आहे ना ते तुम्ही काढू शकता. तुम्हाला दाखवते मी का कुठला भाग तुम्ही त्याचा काढू शकता. तर हा भाग तुम्ही काढून टाकू शकता, पण आम्ही हा नाही टाकत, हा भाजीमध्ये आम्ही वापरतो. हा जरी घेतला ना तरी मी ज्या पद्धतीने भाजी बनवते ना तशी बनवली तर ती भाजी खकावत नाही, म्हणजे खाजवत नाही घशाला. तर अशी व्यवस्थित शेवळी काढून घ्यायचे आणि मात्र कापताना काय करायचे, हाताला तेल लावून घ्यायचे. तर बघा हा वरचा जो कवर असतो ना तो आपण काढून आणि टाकून देतोय, तो घेत नाही हा कवर. आणि याच्यावरचा दुसरा जो लेअर असते ना तो आपण भाजीमध्ये घेतोय. अशा प्रकारे शेवली साफ करायची असतात, म्हणजे वरचा जर भाग घेतला ना तर भाजी खकावते. आता देठ याला काढून घेणार आहेत आणि अशी त्याची साल पण अशी घेणार, पण ही भाजीमध्ये आपण वापरणार आहेत. तर अशा प्रकारे ती काढून घ्यायची, जरी नाही काढली तरी चालते. आणि बघा आता मी ही शेवली कशा प्रकारे कापते ती. तर बघा अशा प्रकारे ही सर्व शेवली आपण व्यवस्थित अशी साफ करून घेणार आहेत. आता बघा याच्यावर पापुद्रा नाही ना, ती साल नाहीये त्याच्यामुळे हेच घ्यायचे. आणि ही शेवली अशा प्रकारे आपण आता ही कापून घेणार आहेत, असे गोल गोल त्याचे असे काप करून घ्यायचे. इकडे आपली शेवली कापून होत आहे, तिकडे आपण वाटण घेऊ. वाटण्यामध्ये मी कांदा, खोबरं, कोथिंबीर, भरपूर असा लसूण, मिरच्या आणि हे गरम मसाले घेतलेले आहेत. आणि इकडे जिरं, राजिने आणि हे धणे घेतलेले आहेत. तर हे सर्व मसाले आपण पहिल्यांदा भाजून घेणार आहेत. तर पहिल्यांदा धणे भाजून घेते. धणे भाजून झाल्यानंतर आपण राजिने भाजणार आहेत. राजिने भाजल्यानंतर आपण जिरं भाजणार आहे आणि नंतर हे सर्व खडे मसाले भाजून घेणार आहेत. नंतर बघा इकडे तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी खोबरं, कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर ते सर्व आपण पहिल्यांदा तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेणार आहेत, म्हणजे अजून वाटणाला आपले छान अशी चव येईल.
तर अशा लालसर रंगापर्यंत थोडं खोबरं भाजायचंय, अगदी जास्त पण नाही भाजायचं. आणि नंतर हे बाकीचे कांदा, कोथिंबीर, मिरची वगैरे ते भाजून घेतलेले. तर बघा इकडे कापलेली शेवळी होती ना, थोडंसं तेल टाकून परत आपण ती तेलामध्ये अशी थोडा वेळ असा भाजून घेणार आहेत, म्हणजे मऊ होईपर्यंत भाजून घ्यायची. आणि कढई गरम आहे तर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून थोड्या वेळासाठी ती ठेवून द्यायची, अगदी पाच दहा मिनिटं. आणि नंतर त्याचं सगळं पाणी आपण निथळून घेणार आहेत. तर इकडे बघा आपलं वाटण अगदी तयार झालेलं आहे. तर आता शेवल्यांच्या भाजीसाठी मी ही शेवळी घेतलेली आहे. हा नाना बोंडा आहे, मसाला, हळद, मीठ, जिरं आणि चिंच थोडीशी घेतलेली आहे. आणि हे त्याच्यामध्ये वाटाणे टाकते. तर तुम्ही चणा डाळ किंवा इतर कडधान्य टाकू शकता, बिरडा वगैरे, पण मला वाटाणे आवडतात म्हणून मी वाटाणे इथे घेतलेले आहेत. तर आता बघा सगळं तेल तापत ठेवलेलं, त्याच्यामध्ये आपण फोडणीला जिरं टाकलेलं आहे. जिरं टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हा लसूण ठेचून टाकलेला आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हे वाटण टाकलेलं आहे. वाटण छानपैकी तेलामध्ये परतवून घ्यायचंय तेल सुटेपर्यंत. तेल सुटल्यावर त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेले आहे. नंतर हळद आणि सर्व प्रकारचे मसाले टाकून घेणार आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे सर्व मसाले वाटणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, परतवून घ्यायचे. नंतर आपण ही निथळलेली शेवळी टाकणार आहेत. तेलामध्ये जर शेवळी मऊ केली ना तर भाजी अजिबात खकावत नाही, म्हणजे अशी घशाला खवखवत नाही. तर तुम्ही ह्या प्रकारची भाजी नक्की करून बघा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवळी कशा प्रकारे वाळवतात ना ते दाखवणार आहे, त्याच्यामुळं हाही व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्णपणे बघा. आता बघा भाजी छानपैकी अशी वाफ येऊन दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण वाटाणे शिजतील ना ह्या मापामध्ये आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहेत. तो अंदाज आपल्या प्रत्येक गृहिणीला असतोच का पाणी किती टाकायचं ते. आणि आता पाच सहा शिट्ट्या अशा येऊन द्यायचे आहेत. आणि बघा आपली ही शेवळ्याची भाजी अशी छानपैकी अशी बनलेली आहे. मटणापेक्षाही अगदी छान अशी ही भाजी लागते आणि रानभाज्या असल्यामुळं अगदी ते बिनखताच्या असतात आणि त्या अतिशय अशा पौष्टिक असतात. तर तुम्ही शेवळ्याची भाजी अशा प्रकारे नक्की करून बघा. या मग खायला.